Christmas, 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 Christmas.
Wish you merry happy happy wish you merry ख्रिस्त जन्माला.
उद्धारासाठी.
आमेन, हालेलुया.
हालेलुया.
आम्हाला सगळ्यांना ठाऊक असलं पाहिजे की आजपासून दोन हजार चोवीस वर्षांपूर्वी, प्रेज लॉर्ड, हालेलुया, आमच्यासाठी एक तारणारा अगवाने जन्माला आला. तो परमेश्वर होता, तो राजांचा राजा आणि प्रभूंचा प्रभू, स्वर्गाचा अधिपती होता. हालेलुया, Praise Lord.
Hallelujah.
त्याला ह्या भूतलावरती येण्याची, या पृथ्वीवरच्या अशा आपण जगतो अशा क्लेशात, कष्टात, निंदेत, दुःखात जीवन जगण्याची गरज नव्हती. परंतु त्याने जेव्हा मानवाकडे दृष्टी केली तेव्हा मनुष्य अनेक प्रकारच्या क्लेशात, कष्टात होते. हालेलुया. त्यांना कुठलाच मार्ग नव्हता, अंधारामध्ये होते, प्रकाश नव्हता, शैतान त्यांच्यावरती सत्ता गाजवत होता, प्रत्येकाचा छळ करत होता, प्रत्येकाला बंधनात टाकलं होतं, कोणाला आजाराच्या बंधनात, कोणाला कुठल्या कुठल्या वेगळ्या वेगळ्या बंधनात, कोणाला मग पापामध्ये, कोणाला व्यसनामध्ये, कोणाला व्यभिचारामध्ये, आणि प्रत्येक अशा ठिकाणी पूर्ण अंधकार आणि शैतानाचं राज्य होतं. हालेलुया, Hallelujah.
Hallelujah.
तेव्हा परमेश्वराने पाहिलं की लोकांची आरोळी किंवा लोकांचं दुःख देवाच्याने पाहावलं गेलं नाही.
Hallelujah.
आणि स्वर्गामध्ये एक सभा झाली आणि तिथं सांगण्यात आलं की कोण जाईल. तेव्हा एक आवाज आला, येशू ख्रिस्त म्हणाला की मी जातो. हालेलुया.
Hallelujah.
आणि माणसाला सोडवण्यासाठी माणसाचाच एक बलिदान पाहिजे होतं, जो माणसाप्रमाणे जीवन जगलाय. हालेलुया. आपल्याला ठाऊक आहे, माणसाच्या पापांसाठी, माणसासाठी पहिलं आपणही त्याच्यातूनच आले, कोंबडे, बकरे आणि खूप साऱ्या गोष्टी बलिदान करत होते.
Hallelujah.
हालेलुया, है ना.
Hallelujah.
देवदेव करत असताना ते बली करायचे, प्रत्येक असं करत होते. आतूनही काही जण करतात, है ना, खूप जण. परंतु त्यांच्या रक्ताच्या द्वारे किंवा त्यांच्या बलिदानाच्या द्वारे माणसाच्या जीवनात उद्धार येणं अशक्य होतं. माणसाचे पाप धुतले जाणं, नष्ट होणं हे अशक्य होतं. म्हणून गरजेचं होतं की परमेश्वर मानव व्हावा आणि त्याने मानव रूपात या पृथ्वीवर, पृथ्वीतलावरती अवतार घ्यावा मनुष्याच्या रूपात, आणि त्यांनी काय करावं, मनुष्याचे पाप स्वतःवरती घ्यावे, मनुष्याचे आजार, मनुष्याचे दुःख, मनुष्याचे कष्ट स्वतःवरती घ्यावे. हालेलुया. आणि त्या क्रुसावरती मरावं.
Hallelujah.
हालेलुया. येशू ख्रिस्ताने जन्मच याच्यासाठी घेतला की त्यांनी आमच्यासाठी मरावं.
Hallelujah.
हालेलुया. त्याच्या जन्माचा एकमेव उद्देश होता की त्याचे जे लोक आहेत, जे त्याच्यावरती विश्वास ठेवते, त्याच्यासाठी काय करावं, त्यांनी मरावं आणि त्यांचं तारण व्हावं.
Hallelujah.
हालेलुया. त्यांचं तारण व्हावं.
Hallelujah. कारण आमेन.
आमेन. तर येशू ख्रिस्त काय करत आहे, आम्हाला तारण देण्यासाठी या जगामध्ये आला. हालेलुया. तर आम्हाला देखील जसं आपण एक वाढदिवस असतो, हालेलुया, तर आपण काय करतो, भेट घेऊन जातो ना एखाद्याचा.
हालेलुया. हम्म.
येशू ख्रिस्ताचा वाढदिवस आपण म्हणू नाही शकत, कारण तो राजांचा राजा आणि प्रभू, तो आधी आणि अंत आहे, सुरुवात आणि शेवट आहे. फक्त मनुष्याच्या रूपामध्ये तो या दिवसांमध्ये जन्म घेतला.
शेवट आहे.
त्याच्या जन्माची तारीख निश्चित नाही, पण या दिवसांमध्ये थंडीमध्ये हा जन्मदिवस साजरा करतो. हालेलुया. तर एक तुम्हाला दृष्टांत सांगतो, जर आता आपण येशू ख्रिस्ताचा जन्मदिवस इथं साजरा करायला आलो तर आम्हाला नक्कीच त्याला काहीतरी भेट दिली पाहिजे.
हालेलुया.
आमेन. काय दिलं पाहिजे?
आमेन.
आमेन. कशी देणार आपण, काय भेट देणार?
हा, एका राजाला आपण काय देऊ शकतो? एक परमेश्वर आहे, त्याला आपण काय भेट देऊ शकतो? एक तुम्हाला सांगतो, अ, तीन विश्वासी जण होते, खूप चांगले विश्वास होते, देवाला मानणारे, ख्रिस्ती परिवारात जन्म घेतला.
हं. हं.
Hallelujah, Praise the Lord.
Hallelujah.
आणि प्रत्येक जण चांगल्या चांगल्या, अ, ह्याच्यामध्ये कामावरती होते, चांगले सेटल होते.
Praise the Lord.
हालेलुया.
Hallelujah.
आणि विश्वासी असून, देवाला ओळखत असून फक्त ते काय करायचे, क्रिसमसला चर्चला जायचे, केक कापायला, इतर दिवशीमध्ये नव्हते जात.
हं.
तर एक व्यक्ती काय होता, श्रीमंत होता. तो म्हणला की ओ, मी येशू ख्रिस्ताला काय भेट घेऊन जाऊ. हालेलुया.
हालेलुया.
हा, त्यांनी काय केलं, त्यांनी येरुशलेमेमध्ये जी माती होती ना पवित्र, जिथे येशू ख्रिस्त राहिला, ती माती घेतली, ती माती जाऊन आणली त्यांनी आणि ती एक पॅक केली.
हं. हं. हं.
हालेलुया. आणि तो म्हणला की ही नक्कीच येशूला आवडेल, कारण ही त्याच्या जन्मभूमीची माती आहे, है ना, जन्मभूमीची, त्याला नक्की आवडेल कारण त्याच्या जन्माची माती मी घेऊन गेलो.
हालेलुया. माती आहे.
दुसऱ्याने काय केलं माहिती आहे का, एक खूप मोठं बायबल बनवलं. म्हणलं ही भेट देवाला आवडेल, ही येशू ख्रिस्ताला आवडेल.
हं. हं. हं.
त्याला वाटलं की हे देवाचं वचन आहे, आमेन, हे नक्कीच त्याला आवडेल.
हं.
आणि त्यांनी त्याला देखील पॅक केलं.
हं.
दुसऱ्या व्यक्तीने काय केलं की ज्या क्रुसावरती येशू लटकलेलं होतं ना, त्याच क्रुसाच्या लाकडाचा एक क्रूस बनवला.
हं. हं. हं.
हालेलुया. आणि त्या क्रुसाला डिझाईन केलं आणि त्याला मस्त सजवून म्हणला येशू ख्रिस्ताला माझी भेट नक्कीच आवडणार, कारण मी काय केलंय, त्या लाकडाचा क्रूस बनवला ज्या लाकडावरती तो माझ्यासाठी बलिदान झाला होता.
हालेलुया. हं. हं. बलिदान बलिदान झालं.
Hallelujah, Praise the Lord.
hallelujah.
तेव्हा येशू ख्रिस्त तिथं होता आणि हे लोक भेट घेऊन गेले. आमेन. पहिल्याने यरुशलेमाची माती सादर केली. हालेलुया.
हालेलुया.
आणि येशू ख्रिस्ताने ती घेतली आणि म्हणलं, येशू तुला ही आवडलं का भेट?
हं.
येशू म्हणला याच्यामध्ये आवडण्यासारखं काय, मी ज्या मातीत खेळलो, चाललो फिरलो, ती माती मला दिल्याच्या नंतर कोणती मोठी गोष्ट झाली.
हं. ते मग
आता इथे तुम्ही चालताय या रस्त्याने, ती माती जर आणून तुम्हाला कोणी भेट दिली तर काय वाटेल तुम्हाला?
हं.
बर्थडेला
हं. हं.
मोठं काहीतरी वाटेल का?
नाही.
नाही वाटणार ना. येशू ख्रिस्त म्हटलं मग ज्या रस्त्यात मी चल-, चाललो, ज्या गावामध्ये मी राहिलो, तिथली माती मला आणून दिली तर त्याला काय वाटणार?
Echo.
नाही वाटलं. दुसऱ्याला वाटलं की हा चल याचे नाही आणले, माती कोण आणत असतं का? मग त्याने मोठं बायबल काढलं, हे येशू मी बायबल आणलं तुझ्यासाठी.
हं. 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 हं.
हालेलुया. येशू म्हणला हे जे बायबल आहे ना, हे मीच आहे, याच्यामध्ये जे वचन लिहिलेत हे मीच लिहिलेत, हे माझंच तू मला देत आहेस.
हालेलुया. हं. हां. ते मीच आहे. हं. हं.
Hallelujah, Hallelujah.
hallelujah.
तुम्हाला आवडेल का तुमचा एखादा मोबाईल घेतला कोणीतरी आणि तोच तुम्हाला भेट देत आहे?
हालेलुया. हं.
ही एक मोठी भेट झाली का?
नाही.
हालेलुया. तो शेवटला वाटलं माझं नक्कीच भेट आवडेल येशूला.
हालेलुया. हं.
आमेन.
आमेन.
आणि तोही साईडला गेला, निराश होऊन गेला.
हं.
आमेन.
आमेन.
आणि म्हणला प्रभू येशू, हे मी तुझ्यासाठी क्रूस आणलाय.
हं.
म्हणलं कुठला आहे? तर म्हणे ज्या क्रुसावरती तू लटकला होता, मेला होता, त्या क्रुसाचा भाग काढून मी तुझ्यासाठी क्रूस बनवून आणलाय.
हां. हं.
येशू म्हणलं ज्या गोष्टीसाठी मी मेलो, ज्या ठिकाणी तो मेलो, आता मला सांगा मेलेल्याचे ठिकाण कोणाला आनंदाचं कारण होईल का?
हं. हां. हं. नाही.
हालेलुया.
हालेलुया.
आजही आपण एखादा ऍक्सिडेंट होता आपल्या प्रियजनांचा जेव्हा लोकांचा होतो, तर त्या जागेला आज देखील लोक बघून दुःखी होतात. का?
दुःखी होता. हम्म.
कारण तिथं त्याचा ऍक्सिडेंट झाला किंवा काही दुःखद घटना झाली आहे ना.
ॲक्सिडेंट झाला.
तर मग ते क्रूसाची तो म्हणतो, तुम्हाला परत मारण्यासाठी क्रूस आणला का?
हम्म. हां.
तो म्हणला, ते तिघांनी एकमत केलं, म्हणले येशू तुला पाहिजे काय?
हम्म.
आमच्याकडे खूप आहे, तुझ्या दयेने खूप पैसा आहे, आम्ही काय देऊ तुला?
हम्म.
Hallelujah, Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
येशू ख्रिस्त म्हणाला की ही एक वेगळी गोष्ट आहे की तुम्ही माझ्यासाठी, माझ्या भवनासाठी काय करता, परंतु मला तुमच्याकडून तुमचा वेळ पाहिजे, मला तुमच्याकडून तुमचं जीवन पाहिजे.
हम्म. हालेलुया.
हालेलुया.
हम्म.
जेणेकरून मी त्याला माझ्या इच्छेने सुंदर बनवीन. हालेलुया. मला तुमचं जीवन द्या.
हालेलुया.
हे यरुशलेमातली माती आणि ते मोठं बायबल आणि हे क्रुसाचा तुकडा, ते मला काही हे नाही, त्याच्यासाठी मला काही मोठेपणा नाही, कारण ते माझ्याचकडे आहे, मला जेव्हा पाहिजे तेव्हा करू शकतो.
हम्म. नको.
पण तुमच्या इच्छेने तुम्ही एक गोष्ट देऊ शकता मला, ते म्हणजे तुमचं स्वतःचं जीवन.
त्याचं मन जीवन.
हालेलुया. की येशू मी माझं जीवन तुला देतो, तू तुझ्या इच्छेप्रमाणे मला चालव, मी विश्वास ठेवतो तू माझ्यासाठी जो निर्णय घेशील ते योग्य.
हा.
हालेलुया. तर आपलं आज जे क्रिसमसच्या वेळी आहे, आपण जे गिफ्ट देणार आहोत येशू ख्रिस्ताला, ते काय देणार आहोत?
हालेलुया.
आपलं जीवन, आपलं अंतःकरण.
जीवन.
हालेलुया, Praise the Lord.
हा.
ते लोक फक्त अं, जात होते क्रिसमसला केक कापायला.
Praise the Lord.
आमेन. आम्ही आपला वेळ आणि आपलं जीवन देवाला देऊ.
Amen.
हालेलुया. फक्त क्रिसमसला आ- ह्याच दिवसांमध्ये नाही, तर प्रत्येक वेळी जेव्हा देवाला आपण वेळ देऊ शकतो आपल्या घरात, प्रार्थनेच्या ठिकाणी आम्हाला देवाला ते द्यायचं.
Hallelujah.
आमेन. कारण देवाच्या आवडीचं, येशू ख्रिस्ताच्या आवडीचं भेट हीच आहे की आपण त्याला वेळ द्यावा, आपलं जीवन त्याला द्यावं.
Amen.
आमेन.
Amen.
Amen.
Hallelujah,
Hallelujah.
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 देव तुम्हाला या वचनाच्या द्वारे ब्लेस करून. आमेन. Happy
Amen.
Amen.
happy wish you
Christmas.
Christmas.
merry happy
Yeah.
Christmas.
happy wish you merry.
Christmas. Christmas.
Cake कापूया आपण.
Hmm.
हालेलुया.